तर चला जाऊया आतमध्ये. तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज तुम्हाला घेऊन जाणार आहे मी खारघरला इस्कॉन मंदिरला आहे. बघा तयार
चला इस्कॉन मंदिर.
दीदी, ताई, मान्या, प्राची येते का? चला इथे साक्षी पण तयार झाले बघा. चला आम्ही निघालो आता. तर चला मंडळी, आता आलो स्टेशनला. आम्ही स्टेशनवरून आता खारघर ट्रेन पकडणार आहोत. ट्रेन अजून आली नाही. हे बघा वेट करतात, ट्रेन आली नाही अजून खारघर. तर चला आता तिथंच आपण व्हिडिओ ब्लॉग कंटिन्यू करू मंदिराजवळ. चला तर चला मंडळी, आता आपण पोहोचले हो पोहोचलो हो खारघरला आणि आपण आता मंदिरात एंट्री करणार आहे. आणि आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि आम्ही आलो संध्याकाळी. उन्हाळा असल्यामुळे आम्ही संध्याकाळी आलो. सकाळी आलो असतो तर खूप ऊन आहे, माहिती नाही, चटके लागले असते पाहायला. तर चला आपण आता तुम्ही कंटिन्यू राहा. बघा आशियातील सर्वात मोठा इस्कॉन मंदिर तुम्हाला मी आता दाखवते. चला तर हे बघा, चला जाऊया आता, पोहोचलो आपण. गर्दी बघा किती जाम गर्दी आहे बाबा बा, पूर्ण गर्दी आहे फुल. तर मंडळी बघू शकता किती गर्दी आहे बघा, बघा किती गर्दी आहे. तर चला मंडळी, आता आपण चढूया वरती आणि संडे असल्यामुळे आज खूप गर्दी आहे. चला संध्याकाळचा व्ह्यू बघा किती भारी आहे. हा बघा, आणि इथं पण किती भारी केलेलं आहे बघा, पाणी करंजी आहे बघा. तर फायनल पोहोचलो बघा आपण. हे बघा साक्षी वगैरे चढतात. गर्दी बघा किती आहे, खूप गर्दी आहे मंडळी. चला आता लाईनी लावू आपण. गर्दी बघा किती आहे. तर मंडळी बघा आता संध्याकाळ झालेली आहे आणि खूप गर्दी आहे आतमध्ये, काही शूट वगैरे करून देत नाही, शूटिंग वगैरे करून देत नाही. चला आपण निघूया आता खाली जायला. तर मंडळी बघू शकता संध्याकाळच्या साडेसात वाजलेत आणि बघा खूप अशी गर्दी आहे बघा. हे बघा, आणि जास्त शूटिंग करायला पण ते खूप गर्दी आहे, तिथं अलाउड नाही आहे म्हणून नाही काढली मी. तर चला बघा किती गर्दी आहे. हाती बघा. तर बघू शकता मंडळी, आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. जास्त आपल्याला शूटिंग काय आहे कारण की अलाउड नाही आहे म्हणून मी नाही काढली. तर बघू शकता या साईडला बघा किती गर्दी आहे. बघा खूपच गर्दी आहे आज. जास्त आपण संध्याकाळी आलो कारण की उन्हाळा असल्यामुळे खूप गरमी आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी आलो आणि तुम्हाला जास्त काय ब्लॉग मध्ये बघायला नाही भेटलं आपला देव. तर चला आता आपण पुढे दाखवते तुम्हाला. तर चला आता आपण जाऊया इथून आणि आता आम्ही निघणार आहोत. चला पुढे बघूया काय आहे. चला जाऊया खाली. आणि या साईडला कॅन्टीन आहे बघा. चला हे बघा किती गर्दी आहे, हे बघा. तर आता दाखवलं तिथे कॅन्टीन आहे, चला जाऊया आपण खाली. तर इथे बघा सर्व काहीतरी भेटतं खायला आहे बघा. तुम्ही आले ना, हे बघा, हे बघा कॅन्टीन आहे आतमध्ये. आता आम्ही इथे समोसा मागवले बघा. केवढ्याला साक्षी समोसा? वीस रुपयाला आहे बघा. आता आम्ही समोसा खातो आणि गर्दी पण खूप आहे. हे बघा साक्षी सांगते समोसा खायला या. दीदी काय राहिले गरम आहे जाम ना. गर्दी बघा किती आहे. सर्व काही आहे कॅन्टीन मध्ये, नक्कीच तुम्ही या. चला आता समोसा खातो. मान्याने काय घेतले? मान्या लावा केक घेतले बघा. सगळ्यांना आम्हाला भूक लागली इथं बघा. इथं दीदी आहे बघा. हे बघू लावा केक ग. हे बघा लावा केक. हो. तर चला मंडळी आता नाश्ता वगैरे केले, आता आम्ही निघालो. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते मी. हे बघा. तर बघू शकता इस्कॉन मंदिर खारघर. हे बघा, आणि इथून खाली जाताना आहे. चला या साईडला पण सर्व आहे बघा व्यवस्थित. चला ताईस बसल्या इथं. हे बघा, मस्त थंडावा कसं वाटतंय? बरं वाटतंय ना बाबा? दुपारी हालत बेकार होईल इथं. हा, मस्त करंजात बा. हे बघा, हे बघा. तर मंडळी बघू शकता आम्ही आता इथं बसलो आणि बघा, हे बघा, मस्त ग्राउंड वगैरे आहे बघा. तर आता आम्ही सर्व बसलो इथं, दमलो आणि घरी जायला पण आता निघू. चला. तर मंडळी मगाशी खूप गर्दी झालेली होती आणि आता वाजले साडेआठ. आता थोडी गर्दी कमी झाली, पुन्हा मी तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, आता गर्दी कमी झाली, आम्ही घरी जायला निघालो ना. हे बघा, तर मंडळी बघू शकता आता गर्दी कमी झालेली आहे पूर्ण. मगाशी आम्ही आलो तेव्हा खूप गर्दी होती. हे बघा, आम्ही आता घरी जायला निघालो. हे बघा, चला, आता थंडावा आहे मस्त. हे बघा, एरिया पण मस्त आहे बघा. जाम गर्दी होती ना मगाशी
ते साईडला प्रसाद वाटतं भेटतंय.
हे साईडला. हे बघा,
ते पण ढीगभर लायते वाटत.
चला आता प्रसाद आणले बघा ताईने इथून. हे बघा, आम्ही प्रसाद खाताव. हे बघा, सगळी प्रसाद खातात इथे. हे बघा, हे बघा, सगळी प्रसाद खातात. हे बघा, तर चला या प्रसाद खायला तुम्ही. हे बघा, चला. तर चला मंडळी, आता आलो मी स्टेशनला आणि आता मी घरी जायला निघतो. आणि आजचा ब्लॉग मी आता इथंच संपवते. आणि तुम्हाला एक मेन गोष्ट सांगायची विसरली, तुम्ही खारघर स्टेशनला येणार ना तर तुम्हाला शेअरिंगवर रिक्षा इथं पंचवीस रुपये तुम्हाला नेणार इस्कॉन मंदिरला. तर हे तुम्हाला सांगायची विसरले, तर आता मी सांगते. तर नक्कीच तुम्ही या इस्कॉन मंदिरला, नवी मुंबई, आशियातील सर्वात मोठा मंदिर आहे हा. तर तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग? आणि संडे असल्यामुळे गर्दी असते म्हणून मला जास्त काही दाखवायला नाही भेटला. तर चला आता असंच नवीन नवीन व्हिडिओ भेटूया. आजचा व्लॉग आता इथंच संपवते, तर भेटूया नेक्स्ट व्लॉग.